नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज शुक्रवार 13 सप्टेंबर. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, पाठीमागील 2 दिवसांपासून सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात जरी पाऊस थांबलेला असला, काल दुपारी 4 वाजल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यातील काही भागामध्ये अत्यल्प ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची नोंद झालेली आहे. दौंड येथून उजनी धरणामधील येणारी पाण्याची आवक ही कायम असून आताच आलेल्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 5504 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होते. त्याचबरोबर 1 जूनपासून आज तागायत उजनी धरण परिसरात 396 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंदही झालेली आहे. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 119.74 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 56.08 TMC एवढं पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणाचा पाण्याची पातळी ही 104.69% एवढी झालेली आहे. दर्शको, काल सकाळी दिलेल्या अपडेटनुसार आपल्याला माहितीच आहे की उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग हा पूर्णपणे थांबवलेला असून उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 175 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येते, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1600 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत असून बोगद्यामध्येही 200 क्युसेकच्या पाण्याचा विसर्ग होतोय. आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधील 1600 क्युसेकच्या पाण्याचा विसर्गाचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठी होत असून सध्या तरी भीमा नदीमध्ये होणारा विसर्ग हा 0 क्युसेक आहे. दर्शको, हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामधून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली असून लवकरच पूर्ण महाराष्ट्रातून मान्सून हा परतीचा प्रवास पूर्ण करणार आहे असंच दिसतंय. दर्शको, आम्ही तुमच्यापर्यंत उजनी धरणाविषयीच्या या महत्त्वाच्या अपडेट्स वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.